आंबेगाव तालुक्यातील लांडेवाडी येथील एका शेतातील विहिरीमध्ये रात्रीच्या सुमारास पडलेल्या बिबट्याला रेस्क्यू ऑपरेशन करून वनविभागाच्या सदस्यांनी सुखरूपपणे काढून जीवनदान दिलंय. बिबट्याला बाहेर काढल्यानंतर त्याची आरोग्य तपासणी करून माणिकडोह येथील बिबट निवारण केंद्रामध्ये पाठवण्यात आलंय, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवाजी तुकाराम लांडे यांची शेती ही मंचर घोडेगाव मार्गालगत आहे. सोमवारी रात्रीच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात त्यांच्या शेतातील विहिरीमध्ये अंदाजे तीन वर्षाची मादी बिबट्या पडली होती. सोमवारी सकाळी शेतामध्ये औषध फवारणी करण्यासाठी ते विहिरीवर पाणी आणण्यासाठी गेले असता विहिरीत बिबट्या पडला असल्याचं त्यांना आढळलं. लांडे आणि शेजारच्या शेतकऱ्यांनी याची माहिती लगेचच वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना दिली. माहिती प्राप्त होताच वनविभागाचे कर्मचारी आणि रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली आणि विहिरीमध्ये पडलेल्या बिबट्याला सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.